ॲसिडिटी हा शब्द नेहमी वापरला जातो. ॲसिडिटी एक जनरलच असं काय सांगता येईल?
आता पहिलं तर ॲसिडिटी झाली आहे ह्याचा अर्थ पित्त वाढलं किंवा जळजळ होतीये, तर आपल्याला वाटतं की ॲसिड वाढलंय, तर हे एकदम उलट आहे. आपल्या पोटातलं ॲसिड जे एच सी एल म्हणतो ते कमी झालेलं असतं आणि ती असते ती ॲसिडिटी. ओके, आता हे कमी होतंय जेव्हा तेव्हा ते एक आपल्या अन्ननलिकेतनं पोटात उघडणारं एक ओपनिंग असतं, तर ते ओपनिंग अन्न गेल्यानंतर आयडियली बंद व्हायला पाहिजे. जर ते बंद नाही होत आहे, ते उघडं राहतंय, तर याचा अर्थ तुमच्या पोटातलं ॲसिड कमी आहे आणि म्हणून ते अन्न परत त्या अ, अन्ननलिकेतनं वर जाते आणि तुम्हाला ते फिलिंग येतं की जळजळ होतीये किंवा घशात येतं. ह्यासाठी काय करणं गरजेचं आहे, तर आपल्याला अ, थोडेसे डायजेस्टिव्ह एन्झाईम्स सप्लिमेंटच्या रूपात घेणं गरजेचं आहे जेवणाच्या आधी. हे आत्ता अ, गरज आहे, कारण स्ट्रेस म्हणा किंवा टॉक्झिन्स म्हणा, या सगळ्यांनी इंटरनल प्रोडक्शन होत नाहीये, पाचक द्रव्य जे आपण म्हणतो, त्यामुळे थोडंसं सप्लिमेंट मार्फत हे घेणं गरजेचं आहे. आणि ॲपल सायडर विनेगर एक असंच पंजंट सार टेस्ट असते त्याची, ॲसिडिक असतं ते, पण ते डायल्यूट करून घ्यायचं आणि ह्याने तुमचं मग डायजेशनला जरा हेल्प होते आणि ॲसिडिटी होत नाही. So instead of P P I, जे प्रोटॉन पंप इनहिबिटर म्हणतो किंवा अँटासिड्सचा मारा अ, जो करतो आपण, तर ह्याने उलट ॲसिड न्यूट्रलाइज होतं. तात्पुरतं बरं वाटतं, पण ते जर जास्त झालं तर पुढे त्याचे आणि कॉन्सिक्वेन्सेस खूप होतात. सो हे थोडंसं आपल्याला आयडेंटिफाय करायला पाहिजे.